श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, ग्रहांवरती आपलं पूर्ण जीवन अवलंबून असतं, ग्रहांवरती आपलं सर्व काही डिपेंड असतं. कारण आपणा सर्वांना माहिती आहे, हे ग्रह असे आहेत की रंकाचा राजा आणि राजाचा रंकही बनवतात. अगदी आपले श्री रामचंद्र प्रभू यांच्याविषयीच आपला आपणाला सर्व काही माहिती आहे. अगदी काही क्षणाच्या अवधीमध्ये ते पूर्ण अयोध्येचे, पूर्ण आपल्या राज्याचे राजा होणार होते, परंतु फक्त ग्रह बदलले. ग्रह बदलल्यामुळं ते राजा होण्याऐवजी त्यांना वनवास सहन करावा लागला. असेच हे ग्रह आहेत जे देवांना चुकले नाही, जे ग्रह दे ज्या ग्रहांमुळे अगदी राजांचे, अगदी देवांचे सुद्धा पूर्ण जीवन बदलले, ते ग्रह आपलेही जीवन पूर्णपणे बदलवतात. परंतु आपल्याला ज्योतिषशास्त्र झालं, संख्याशास्त्र झालं, त्याचप्रमाणे जे काही तंत्रशास्त्र आहे त्याच्या अभ्यासामुळं आपल्याला आपल्या जे काही ग्रह आहे ते पूर्ववत करायला खूप अशी मदत होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन वस्तू सांगणार आहे. ह्या दोन वस्तू एकत्र करून जर तुम्ही ही पोटली तुमच्या जवळ जर ठेवली तर निश्चित तुमचं जीवन हे सुखमय, समृद्धमय, लक्झरी लाईफ तुम्हाला यामुळे मिळणार आहे. तुमचे कोणतेही ग्रह असू द्या, जर ते इकडे तिकडे झालेले असेल, जरी त्यांची स्थिती बदलली असेल तरी त्या ग्रहांची स्थिती पूर्ववत होण्यास मदत होईल. सर्वात महत्त्वाचा आपल्या जीवनातील ग्रह जर म्हटलं तर गुरुग्रह. जर गुरुग्रहाची साथ आपल्याला असेल तर गुरुग्रह गुरुग्रहाचे जर आपल्याला पाठबळ असेल तर आपल्या जीवनामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य होणार नाही किंवा कोणतीही समस्या जास्त वेळ तगा धरणार नाही. गुरुग्रहाचे पाठबळ असल्यामुळे आपले जे व्यावसायिक लाईफ आहे, त्याचप्रमाणे जे परपंचिक सुख आपलं आहे किंवा जे काही नोकरी व्यवसाय तुमचा असेल, कोणतंही जीवन तुमचं असू द्या किंवा तुम्हाला जे काही तुमच्या जीवनात आवश्यक आहे ते सर्व तुम्हाला या गुरुग्रहाच्या प्रबल प्रगल्भतेमुळे मिळतं. तर या दोन वस्तू ज्या सांगणार आहे त्या वस्तूंमुळे निश्चित तुमचे ग्रह हे पूर्ववत होतील. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येईल. सर्वात मह-, प्रथम सांगते की उपाय कधी करायचा. हा जो उपाय आहे हा पहा, तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. अगदी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, अगदी आठवड्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. उपायाला दिवसाचं बंधन नाही, वेळेचंही बंधन नाही, दिवसभरात कधीही तुम्ही उपाय करू शकता. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे जी बडीशेप असते, कच्ची बडीशेप, जी किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळते, त्यांना फक्त बोलायचं की कच्ची बडीशेप द्या. तर कच्ची बडीशेप तुम्हाला थोडीशी लागणार आहे, अगदी दोन तीन चिमूटभर. आणि काळी मिरी, काळी मिरी मसाल्याच्या साहित्यामध्ये आपल्या घरी पण असते आणि नवीन जरी तुम्ही पुडी आणली तरीही चालेल. फक्त जास्त घेऊन या, कारण त्यातली तुटलेली फुटलेली आपल्याला घ्यायची नाही. शाबीत अशीच मिरी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तर ही मिरी व्यवस्थित आणि तुटलेली फुटलेली नसावी अशा मिऱ्या लागणार आहे. तर तुम्हाला मी काही नंबर सांगणार आहे, म्हणजे काही अंक सांगणार आहे जे तुमच्या जन्मदिनांकानुसार असणार आहे आणि या जन्मदिनांकानुसारच तुम्हाला ज्या मिऱ्या आहेत त्या मिऱ्यांची संख्या घ्यायची आहे. आता जे मूल्यांक आहे पहा, जे जन्मदिनांक आहे त्या जन्मदिनांकानुसार जो मूल्यांक येतो त्या मूल्यांकानुसार मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही किती मिरी घ्यायची आहे. मी इथे तुम्हाला साईडला इथं वरती स्क्रीनवरती ते स्क्रीनशॉट पण लावेल की तुमची जन्मदिनांक किती आहे आणि तुम्ही किती मिरी घ्यायची हे तुम्हाला त्यामुळं सहज शक्य होईल. तर सर्वप्रथम सांगते की ज्यांची जन्मतारीख एक दहा एकोणीस अठ्ठावीस, एक दहा एकोणीस अठ्ठावीस आहे त्यांनी एकच मिरी घ्यायची आहे. ज्यांची जन्मतारीख दोन अकरा वीस एकोणतीस आहे, दोन अकरा वीस एकोणतीस आहे त्यांनी दोन मिरी घ्यायची आहे. ज्यांची जन्मतारीख तीन आहे, तीन बारा एकवीस आणि तीस आहे, तीन बारा एकवीस आणि तीस आहे त्यांनी तीन मिरी घ्यायची आहे. ज्यांची जन्मतारीख चार तेरा बावीस आणि एकतीस आहे त्यांनी चार मिऱ्या घ्यायच्या आहेत. पुन्हा सांगते, चार तेरा बावीस आणि एकतीस ज्यांची जन्मतारीख आहे त्यांनी चार मिऱ्या घ्यायच्या. पाच चौदा तेवीस ज्यांची जन्मतारीख आहे त्यांनी पाच मिऱ्या घ्यायच्या. पाच चौदा आणि तेवीस जन्मतारीख असली त्यांनी पाच मिऱ्या घ्यायच्या. सहा पंधरा चोवीस, सहा पंधरा चोवीस त्यांनी सहा मिऱ्या घ्यायच्या. सात सोळा पंचवीस, सात सोळा पंचवीस त्यांनी सहा मिऱ्या घ्यायच्या. सॉरी सात सोळा पंचवीस, सात सोळा पंचवीस ज्यांची आहे त्यांनी सात घ्यायच्या. सात सोळा पंचवीस ज्यांची आहे त्यांनी सात घ्यायच्या. आणि आठ सतरा सव्वीस, आठ सतरा सव्वीस ज्यांची जन्मतारीख आहे त्यांनी आठ मिऱ्या घ्यायच्या, त्यांनी आठ मिऱ्या घ्यायच्या. आणि ज्यांची नऊ अठरा आणि सत्तावीस आहे, नऊ अठरा सत्तावीस त्यांनी नऊ मिऱ्या घ्यायच्या. पहा हे मूल्यांक आहे, जेवढ्या जेवढ्या मिऱ्या घ्यायला सांगितल्या ते तुमच्या जन्म तारखेनुसार जे मूल्यांक काढण्यात आलेले आहे ते मूल्य सॉरी ते मूल्यांक आहे तेवढ्याच तुम्हाला मिऱ्या घ्यायच्या आहे. मी वरती स्क्रीनशॉट पण देते, तर त्यानुसार तुम्ही पाहून घ्या, म्हणजे कोणतीही मिस्टेक होणार नाही. जी जन्मतारीख आहे जेवढ्या मिऱ्या सांगितल्या तेवढ्याच घ्यायच्या आहे. आणि आता ताई बडीशेप किती घ्यायची, तर बडीशेप तुम्ही एक चिमूट घ्या, दोन घ्या किंवा तीन जरी चिमूट घेतली तरीही चालेल. बडीशेपचं काही नाही, तुम्ही तुमच्या ऐ याच्यानुसार घेऊ शकता, किती दाणे वगैरे तसलं काही नाही. फक्त चिमूटभर तुम्हाला खायची बडीशेप सॉरी खायची बडीशेप घ्यायची नाही, तर जी भाजकी बडीशेप भेटते ती घ्यायची नाही. तर तुम्ही म्हणाल धनासो घेतली चालेल, ही ती नाही, जी कच्ची बडीशेप भेटती ती कच्ची बडीशेप तुम्हाला येथे घ्यायची आहे. एक सफेद रंगाचा कपडा घ्या किंवा सफेद रंगाची पोटली घ्या. आता पोटलीमध्ये तुम्हाला ह्या मिऱ्या तुमच्या जन्मतारखेनुसार ह्या मिऱ्या आणि चिमूटभर बडीशेप, कच्ची बडीशेप तुम्हाला या कपड्यामध्ये, सफेद रंगाच्या कपड्यामध्ये, अगदी सफेद रंगाचा रुमाल जरी घेतला छोटासा नॅपकिन तरी चालेल, तर त्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानात पोटल्या पण भेटतात, तर ती एक पोटली आणून त्यामध्ये जरी साहित्य ठेवलं आणि त्याची घट्ट पोटली जरी केली तरी चालेल. ही पोटली तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्यासोबत ठेवायची आहे. आणि जेव्हा तुम्ही कामाला, धंद्याला किंवा कोणत्याही तुमच्या नोकरीच्या ठिकाणी जाल, व्यवसायाच्या ठिकाणी जाल, तर तुम्हाला ही सोबतच ठेवायची आहे. रात्री झोपताना ही पोटली तुम्हाला उशाशी घेऊन किंवा उशीखाली घेऊन झोपायची आहे. तुम्ही उशी वापरत नाही तर तुमच्या गादीखाली, बिछाण्याखाली जरी ठेवली, फक्त डोक्याखाली येईल एवढंच लक्षात ठेवायचं, ठेवली तरीही चालेल. ती पायाच्या दिशेला जाता कामा नये, ती डोक्याखालीच तुम्हाला ठेवायची आहे. सकाळी उठलं की पुन्हा ती जी पोटली आहे ती तुमच्या खिशात, पॉकेटमध्ये वगैरे ठेवा. महिला भगिनींनी अगदी ओढणीमध्ये जरी बांधली तरी चालेल, पर्समध्ये, पॉकेटमध्ये जरी ठेवली तरी चालेल. माझ्या बांधवांनी त्यांच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये तुम्ही ठेवू शकता. ताई पोटली किती दिवस जवळ ठेवायची, तर तुम्ही ही पोटली एकवीस दिवस, त्रेचाळीस दिवस, एकावन्न दिवस, महिनाभर, सहा महिने, जितके दिवस तुम्हाला वाटेल की हिचा इफेक्ट आहे तितके दिवस तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आपले पूर्ववत दिवस चालू झालेले आहेत, पुन्हा पूर्वीसारखं आपल्याला साडेसाती किंवा समस्या चालू झाल्या आहेत, त्यावेळेस ही पोटली निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिली तरी चालेल. या पोटलीमुळे काय होतं, या पोटलीचा उपयोग काय, यामुळे कोणते ग्रह स्ट्रॉंग होतात, तर ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम जो आपला सूर्यग्रह आहे, समाजामध्ये मान सन्मान, त्या मान सन्मान वाढण्यासाठी आपल्या आपली जी बोलण्याची प्रगल्भता आहे, आपल्याला मान सन्मान मिळावा, समाजामध्ये चार व्यक्तींमध्ये आपल्याला मानाचं स्थान मिळावं, आपले मानाचं स्थान मिळावं, आपला सूर्यग्रह प्रबळ व्हावा, यासाठी ही पोटली खूप महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे जर सांगायचं म्हटलं तर आपलं जे काही कार्यक्षेत्र आहे, तुमचा उद्योग असेल, व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळण्यासाठी ही पोटली अतिशय महत्त्वाची आहे. दोन नंबरचा ग्रह म्हणजे चंद्रग्रह. चंद्रग्रह सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. चंद्रग्रहामुळे आपल्याला मानसिक सुखशांती, समाधान मिळते, आपले मन स्थिर राहायला मदत होते. आपले मन हे अतिशय चंचल असते, आपले मन एका ठिकाणी स्थिर राहत नाही, तर हे चंचल मन स्थिर करण्यासाठी, आपल्या चंद्रग्रह प्रगल्भ करण्यासाठी, त्याचं पाठबळ आपल्याला मिळण्यासाठी ही पोटली अतिशय महत्त्वाची आहे. नंतरचा ग्रह जो आहे तो बुध ग्रह. पहा, बुध ग्रह हा आपली निर्णय क्षमता वाढवण्यासाठी, आपले निर्णय एकदम ठाम व्हावेत, आपली बुद्धीची क्षमता आहे ती वाढावी, यासाठी ही बडीशेप जी आपण घेतलेली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आणि बडीशेप बरोबर आपण ही पोटली जर आपल्यासोबत ठेवली तर आपली निर्णय क्षमता, आपली बुद्धी प्रगल्भ होते आणि आपण आपल्या क्षेत्रामध्ये एकदम छान असं काम आपल्या बुद्धीच्या जोरावरती करू शकतो आणि आपला बिझनेस, व्यवसाय, नोकरीमध्ये खूप असं यश संपादन आपण करू शकतो. त्यानंतरचा जो ग्रह आहे शुक्र ग्रह. शुक्र ग्रह आपल्याला तमाम सुखशांती, अगदी लक्झरी लाईफ, तुमची स्वप्न जी काही स्वप्न असतील, घर, गाडी, बंगला, म्हणजे जमीन जुमला, जे काही तुमचं घ्यायची जी काही तुमची इच्छा स्वप्न असतील तर ती पूर्ण करण्यासाठी आपला शुक्र ग्रह मजबूत असणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी ही पोटली आपल्या जवळ असणंही तितकंच गरजेचं आहे. नंतरचा जो ग्रह आहे तो शनी ग्रह. शनी ग्रह जर म्हटलं तर आपल्या अंगावरती काटा येतो, कारण आपण पाहतो तो शनी ग्रह म्हणजे साडेसाती देणारा ग्रह आपण असं म्हणतो. तर असं नाही आहे माझ्या स्वामी भक्तांनो, शनी ग्रह म्हणजे ज्याचा शनी ग्रह मजबूत असतो त्याच्या जीवनामध्ये कधीही साडेसाती, नजरदोष, बाधा, वास्तुदोष, कोणत्याही समस्या त्याच्या जीवनामध्ये कधीही येत नाही. नोकरीची समस्या असो, उद्योग व्यवसायाची समस्या असो, कोणतीही समस्या त्याला शिवतही नाही किंवा त्याच्या आजूबाजूलाही भटकत नाही. का तर त्याचा जो शनिग्रह आहे तो मजबूत असतो. आणि या ज्या काळ्या मिरा सांगितल्या तुमच्या जन्मतारखेच्या मूल्यांकानुसार, म्हणूनच या काळ्या मिरा तुम्हाला ह्या पद्धतीने घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुमचा शनिग्रह जो आहे तो मजबूत होईल. अशा प्रकारे तुम्हाला ही पोटली जर जवळ ठेवली तर निश्चित तुमचं जीवन हे एकदम छान, एकदम सुखी, समाधानी आणि आनंदी होणार आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करून पहा, तुम्हाला तुमच्या जीवनात खूप बदल होताना दिसतील. सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर उपाय करताय, पोटली जवळ ठेवताय, वस्तू जवळ ठेवताय, परंतु काम धंदाच करायचा नाही, हातावर हात ठेवून बसायचं आहे तर काहीच होणार नाही. कोणतीही गोष्ट सहज कधीच मिळत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न करावे लागतात, प्रत्येक गोष्टीसाठी मेहनत करावी लागते, प्रत्येक गोष्ट करण्यासाठी पॉझिटिव्हिटी मनात असणं गरजेचं आहे. जर तुमचं मन तुम्हाला कंटिन्यू म्हणत असेल नाही तू करू शकत नाही, तुझ्याच्याने होणारच नाही, तर तुम्हाला सर्वप्रथम सांगते की तुम्ही हा उपाय करूच नका. तुम्हाला या उपायाची काहीच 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 गरजही नाही आणि तुम्ही जरी उपाय केला तरीही तुम्हाला याचा काही उप उपयोग होणार नाही. का तर तुम्ही कामधंदाच करत नाही, तुम्ही हातावर हात देऊन बसलेले आहात. पहा, स्वामी पण आपल्याला मार्ग दाखवते. कधी दाखवते? ज्यावेळेस तुम्ही कोणतेही प्रयत्न करता ते एक नाही हजार पटीने करता, तर त्यावेळेस निश्चित स्वामी एक नाही हजार दरवाजेही तुमच्यासाठी उघडे करते. आणि आपण हे जे काही उपाय करतो आपले ग्रह स्थिर होण्यासाठी, तर हे उपायही हेही म्हणजे लाभदायी ठरतात. तर निश्चित तुम्ही उपाय करून पहा, कोणते बदल तुमच्या जीवनात होतात हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.